गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री Swami Samarth. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, एकवीस जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. तर या गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींना आपले गुरु कसे मानावे आणि घरच्या घरी स्वामींनाच गुरुपद कसे द्यावे, त्याचबरोबर स्वामींना गुरु मानल्यानंतर मांसाहार करावा का नाही याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, गुरुच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलितही होत नाही. गुरुच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीवही होत नाही आणि काय योग्य आणि काय अयोग्य याचे ज्ञानसुद्धा गुरूंच्या संगतीशिवाय मिळत नाही. म्हणूनच बघा, आपल्या जीवनाला योग्य मार्गावर आणण्यासाठी तसेच आपल्याला अंधकारातून सकारात्मक गोष्टींकडे नेण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचा वरदहस्त असण्यासाठी आपल्याला गुरु असणे खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, आपल्याला जर स्वामींना गुरु मानायचे असेल किंवा जे नवीन आहेत, नवीन सेवेकरी आहेत, ज्यांना गु स्वामींना आपला गुरु मानायचे आहे, तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामींना गुरु कसे मानायचे आणि त्यांना घरच्या घरीच आपल्याला स्वामींना गुरुपद कसे द्यायचे हे आपण पाहू. तर बघा, जे नवीन सेवेकरी आहेत किंवा त्यांच्या घराच्या आसपास केंद्र नाही किंवा त्यांच्या घरा गावामध्ये सुद्धा केंद्र नाही, अशा लोकांनी घरच्या घरी स्वामींना गुरुपद द्यायचं आहे. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर आपली नित्याची कामे आटोपायची आहेत. आपले घर अगदी स्वच्छ हवे, आपल्या घराबरोबरच आपलं मनसुद्धा अगदी स्वच्छ हवं. त्याचबरोबर बघा, आपल्या घरातील देवपूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला स्वामींचा अभिषेक घालायचा आहे. तर बघा, अभिषेक घालत असताना आपल्याला पंचामृताने स्वामींचा अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वामींची षोडोपचारे पूजा करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती, फुले, पिवळी फुले, पिवळी मिठाई किंवा तुमच्याकडे जी उपलब्ध असेल ती मिठाई आपल्याला स्वामींपुढे दाखवायची आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याला स्वामींना गुरुपद द्यायचे आहे. तर गुरुपद घेत असताना आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यावर एक गुलाबाचे फूल ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची आहे हे की हे स्वामी राया, मी आजपासून तुमची तुमचा शिष्य झालेला आहे किंवा झालेली आहे. तर या दिवसापासून तुम्ही माझे आई वडील, बंधू, सखा सर्व काही सर्व तुम्हीच आहात. तर आजपासून मी तुम्हाला गुरुपद देत आहे, तर तुम्ही याचा स्वीकार करावा. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी स्वामींना गुरुपद द्यायचं आहे आणि आपल्याला प्रार्थनासुद्धा करायची आहे. तर बघा, त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला Swami Samarth यांची सेवा करायची आहे. तारक मंत्र म्हणायचा आहे, स्वामींचे स्वामीचरित्र सारामृताचा आपल्याला पाठ देखील करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण दिवसभर स्वामींच्या सेवा करू शकता. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला शक्य झाले किंवा तुमच्या जर घराजवळ आसपास मठ असेल, केंद्र असेल, तर त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही स्वामींचे दर्शन घेऊ शकता, स्वामींना प्रार्थना करू शकता.
तर बघा, अशा प्रकारे आपली झाली गुरुपौर्णिमेची सेवा. आणि त्यानंतर बघा, जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळी गरिबांना दान द्यायचे आहे. गरिबांना पिवळी मिठाई असेल किंवा काही वस्त्र असतील किंवा जे काही तुमच्याने घडेल त्याप्रमाणे आपल्याला दान करायचे आहे. तर बघा, या गुरुपौर्णिमेच्या दिवशी दान केल्याने नक्कीच स्वामी आपल्यावर प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा, स्वामींना गुरुपद दिल्यानंतर किंवा स्वामींना आपले गुरु मानल्यानंतर मांसाहार करावा का नाही असं सुद्धा म्हटले जाते. तर बघा, जर तुम्हाला तुम्ही मांसाहार करत असाल किंवा तुमच्या घरामधील मांसाहार करत असतील तर बघा, तुम्ही एक आवर्जून गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या स्वामींचा वार हा गुरुवार असतो आणि आपल्या गुरूंचा वार देखील गुरुवार असतो. तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या जर घरातील मांसाहार करत असतील किंवा तुम्ही जर करत किंवा तुम्ही करत नसाल तर बघा, अशी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या स्वामी समर्थांचा वार गुरुवार हा दिवस सोडून आपल्याला मांसाहार करायचा आहे. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर बघा, आपल्याला गुरुवारची कुठलीही सेवा तुम्ही करायची नाही आणि आपल्याला गुरुवारचा हा दिवस नियमाने कडक पाळायचा आहे. आणि जर बघा, जर तुमच्या घरातील मांसाहार करत असतील तर नक्कीच तुम्ही घरातल्यांना सुद्धा सांगून ठेवायचे आहे की गुरुवारी आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे मांस, मच्छी किंवा जे काही मांसाहार असेल तो आपल्या घरामध्ये चालणार नाही. तर बघा, आपल्या स्वामींना गुरुपद घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये आपण गुरूंचा वार तो तरी वा पाळायला हवा. तर बघा, आपल्या स्वामींना गुरुपद दिल्यानंतर स्वामी कुठलेही आशा किंवा आपल्याकडे कुठलेही काहीच मागणे मागत नाहीत. पण बघा, आपल्या मनापासून जर तुम्ही स्वामींना गुरु मानले तर नक्कीच आपण स्वामींसाठी इतके तर करू शकतो. आपल्या घरामध्ये वार पाळून किंवा तुमच्या घरामधील जर मांसाहार करत असेल तर त्यांना तुम्ही रिक्वेस्ट करायचे आहे आणि त्या बदल्यात आपल्याला गुरुवारची तरी हा दिवस आपल्याला पाळायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला एकवीस जुलै गुरुपौर्णिमा या दिवशी आपल्याला स्वामी स्वामींची घरच्या घरी पूजा करायची आहे, स्वामींना गुरु मानायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वामींना गुरुपद द्यायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला घरच्या घरी स्वामींना गुरुपद द्यायचे आहे आणि स्वामींना आपले गुरु मानायचे आहेत. तर बघा, या गुरुपौर्णिमेनिमित्तची सेवा आणि स्वामींना गुरुपद कसे द्यायचे ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth.